I and... and... and...

राममेव तं शरणं गच्छामि तस्य

माना वीरमणि शिका पदं समाधयामि दूरा मे वैरमज्यपमादना वीरमणं सिद्धा परं समाधयामि मे रणेन सति पञ्चशीलं ब्रह्मं साधुकं सुरकृतं गत्वा अपमादेन शिलां सम्पाद्यत विदुरयानन्देव रूपान् सुजेम निमलजको कविर गौचं गौरवर्णसुकाय अवय चेतानि वय कामं सुरत धर्मेम विरमेतं देव रावण सरामि देव रावं सरामि देव रावं प्रभ रत्न तो साधोरला तू अध्य कुल भूषण तो भीमरा सकाल विद्यापती ज्ञान सगळी साद्र शासनापे बो तेज पंतजा नरवरा रत्न सुन उदारा काजा सौदार संहरी भक्ती पं तो नमृतीय उजाळ्या गती कामाग सादा राष्ट्रघटना शोमत्या भारती महामनो बोलते स्वाद स्वप्ना शरण बुधासनी चरण दामासनीसनी त्यानंतर महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक विजय सातोरे या ठिकाणी एक गीत सादर करतील उपस्थित सर्व माता भगिनी या कार्यक्रमासाठी पूर्ण शहरातील सर्व जण उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ नागरिक व या कार्यक्रमाचे संयोजक या नगरीचे माजी उपनगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक आदरणीय पर्वतीग्रज पुरस्कार प्राप्त माननीय उत्तम मिळण्यासाठी गेली ते तेवीस वर्षापासून हा मराठवाडा नाम साथिनाचं औषध्य साधून पूर्णा शहरामध्ये आगळ वेगळं वे कार्यक्रम देण्याचा प्रयत्न करत असतात ज्या ज्या या या नामांतराच्या लढाईमध्ये अनेकांनी आपल्या प्राणाची बाजी लावली अनेकांनी हौतात्म्य पत्कारलं अशा सर्व शहीद जवानांना अभिवादन करण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नामांतर चळवळीला गती देण्यासाठी या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं नामांतरासाठी नामांतरा साठी कैकांनी बाजी प्राणाची लावली नामांतरा साठी कैकांनी या नामांतरा साठी कैकांनी बाजी प्राणाची लावली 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 आणि भीम बछड्याच्या अह भिम वाघांनी या लढाई जिंकून दावली भीम बचड्याच्या वाघांनी या लढाई जिंकून दावली विद्येचे महामेरू बाबा विद्येचे महामेरू बाबा नावतयाचे महागले विद्येचे महामेरू बाबा नावतयाचे मागले जातीवादी विरोधकांच्या जीवारी ते लागले तान्हेची मुकली घेऊन निघाली ती रस्त्यावरती माउली तान्हे मुकली घेऊन निघाली ती रस्त्यावरती आणि भीम बछड्याच्या वाघांनी या लढाई जिंकून दावली जनार्दनाची हत्या केली जनार्दनाची हत्या केली कोची रामाला जाळले जनार्दनाची हत्या केली कोची रामाला जाळले होळ्या भाबळ्या दिन दुबळ्या जनतेने असवे गाळले सतरा वर्ष अग्नीची चीत्या नाही झळा थंडावली सतरा वर्ष अग्निची त्या नाही झळा थंडावली आणि भीमबछड्यांच्या बछड्यांच्या या लढाई जिंकून दावली पेटवली ती घरे आमची केली राख रांगोळी गौतम वाघ मारे यांनी केली कायेची होळी गंगाधरा ही विजयी गाथा गंगाधरा ही विजयी गाथा आज इथे मी गायली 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 आणि भीम बछड्यांच्या वाघांनी या लढाई जिंकून दावली नामांतरासाठी कैकांनी शहर म्हटलं की कार्यक्रमाचं आणि आंबेडकरी चळवळीचे केंद्रबिंदू बिंदू मानल्या जातो एक जानेवारीला भीमा करेगाव शौर्य दिनाचं औषध्य साधून याच ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला आज चौदा जानेवारी मराठवाडा नामविस्तार दिनानिमित्त माननीय या नगरीचे उपनगराध्यक्ष माननीय उत्तमभाई अखंडारे यांच्यामार्फत हा कार्यक्रम आयोजित केला तसेच याच कार्यक्रमाचा हा एक प्रोटोकॉल आहे आणि येणाऱ्या सोळा तारखेला सुद्धा भव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे तसंच येणाऱ्या सव्वीस तारखेला संविधान गौरव सोहऱ्याचं आयोजन आहे तसेच येणाऱ्या एकतीस आणि एक फेब्रुवारीला अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन आहे तरी आपण या सर्व कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि म्हणून म्हणतो नामांतरासाठी कैिकांनी बाजी प्राणाची लावली नामांतरासाठी कैिकांनी बाजी प्राणाची लावली लावली आणि भीम बछड्याच्या वाघांनी या लढाई जिंकून दावली भीम बछड्याच्या वाघांनी या लढाई जिंकून दावली धन्यवाद सर्वांना देवी માણ કારોની તથાગટ ભગવાન બુદ્ધ બોધિસત્વ ડોક્ટર બાબાસાહેબ આંબેડકર યાણપુરુષાના સતાપૂર્વક નમ્રતાપૂર્વક અભિવાદન गुरुवर्य पूजे पदांता डॉक्टर उपगुद्धी महस्तवीर यांना सुद्धा श्रद्धापूर्वक नम्रतापूर्वक अभिवादन आज आपण सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नागपूर दिनाच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित आहात आज आपण आजच्या दिवशीचं महत्व लक्षात ठेवत आपले आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करीत या दिनांना आजच्या दिवशी सुद्धा आपण अभिवादन करीत आहोत विशेष म्हणजे आपला हा प्रमुख कार्यक्रम सोळा तारखेला होणार आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं वक्तिमंडळींना सुद्धा निमंत्रित केलेला आहे म्हणून विशेष असा कार्यक्रम आपला परवाच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पूर्ण येथेच होणार आहे आयुष्यमान उपासक उपासिकांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नाम विस्तार करण्यासाठी काय काय लोकांनी त्या कठीण परिस्थितीमध्ये कशा कशा पद्धतीनं झुंज दिली याचा इतिहास आता अनेक लोकांना बघून आहेत ऐकून आहेत काही लोकांकडून माहिती आहे त्यामुळे निश्चितच एक आपल्या तमाम आंबेडकर वाद्यांसाठी खूप मोठं एक वेगळ्या प्रकारचं धैर्य आणि शौर्य याच्यामधून आपल्याला बघायला आणि ऐकायला भेटतंय निश्चितच परवाच्या दिवशी खूप सुंदर आपल्याला याच्यावरची वक्तव्य आपल्याला ऐकायला भेटणार आहेत म्हणून हा इतिहास लक्षात ठेवत असताना आपण सुद्धा आपल्यामध्ये थोडंसं चिंतन मनन केलं पाहिजे की बाबासाहेबांच्या नावासाठी आज आमच्यातल्या काही लोकांनी जी बाबासाहेबांना निस्वार्थ प्रेम करीत होती त्या लोकांनी त्या काळामध्ये पाहिजे तेवढं त्यांना कसल्याही पद्धतीचा लाभ झाला नव्हता तरी देखील बाबासाहेबांच्या नावासाठी लोकांनी अक्षरशः आपलं बलिदान दिलं आज आम्ही सुद्धा थोडंसं विचार केलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार प्रत्येक प्रत्येक जनमानसात रुजवण्यासाठी आम्ही आमचं कसं बलिदान देऊ या दृष्टीनं जर आपण आज चिंतन मनन जर केलात तर निश्चितच निश्चित या नामविस्तार दिनासाठी ज्यांनी ज्यांनी आपलं शौर्य दान केलं आपलं जे काय बलिदान केलं जे काय आपल्याला झुंज द्यावं लागली त्यांच्यासाठी खरी श्रद्धांजली आपण समजू शकतो म्हणून आपण सर्वजण मोठ्या संख्येने आज सकाळच्या सत्रामध्ये आपण उपस्थित झाल्यात त्यामध्ये ज्येष्ठ नगरसेवक आदरणीय प्रकाशदादा कांबळे आदरणीय ज्यांनी आज आपला हा सगळ्यांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला असे घटने ते उपनगर माजी उपनगराध्यक्ष उत्तम भैयाजी खंदारे आदरणीय दादारावजी पंडित साहेब आदरणीय रोपजी सर रोप कुरेशी सर पत्रकारामधले ज्येष्ठ आमचे जगदीशजी जोगदान सर नागेजी यंगडे दादारावजी पंडित सुंदर असं गाणं आपले विजयजी सातोरणी आताच म्हणलं पूर्ण इतिहास त्यांनी थोडक्यामध्ये आपल्याला शब्दाच्या गाण्याच्या माध्यमातून दिला असे विजयजी सातोरे सुंदर असा कार्यक्रम सोळा तारखेला होणार आहे तेव्हा सर्वांनी त्या दिवशी उपस्थित राहायचंय आणि आलेल्या वक्त्यांचा एक एक शब्द आपण ध्यानीमनी घेत आपण आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारासाठी त्यांच्या भविष्यातल्या वारसदारांना तयार करण्यासाठी आपण वैचारिक मेजवानी घेण्याचा प्रयत्न करावा असं नम्र आवाहन करतो सर्वांच्या प्रती असीम असीम मंगलकामना व्यक्त करीत ज्यांनी ज्यांनी या विस्तारासाठी बलिदान दिलं आपला वेळ दिला आपलं वे शौर्य सहकार्य दिलं सर्वांच्या प्रती धन्यवाद कृतज्ञता व्यक्त करत त्यांच्या प्रती भावपूर्ण आदरांजली व्यक्त करत आपल्या मधला छोटासा चर्चेचा भाग समाप्त करतो सर्वांना धन्यवाद आशीर्वाद झाल्याच्या नंतर प्रमुख आशीर्वादाना समाप्त करू माना

ेन सविधियो विभजन्तु सपरोगो विनाशतो माते भवन्त्वन्तराय भव भवतु सपमङ्गलं रक्न्तु सप्तदेवता सपभुत्रानुभावेन सदा शुद्धि भवन्ति ते भवतु सप् मङ्गलं रक्न्तु सप्पदेवता

कारण नामांतराच्या लढ्यामध्ये शहीद झालेल्या शिरग्र्यांना अभिवादन करण्यासाठी श्रद्धांजली समर्पित करण्यासाठी सर्वांनी जावेला सुधून उभारका आपण सर्वजण आदरांजली समर्पित करणार आहोत अनिच्च वत संहारा धम्मिनो उपजित्वा निरुचन्ति तेष उपसमोऽसुतो अनिच्च वत संहारा धम्मिनो उपजित्वा निरुशन्ति तेषाम् उपसमो सु उपात्वय धम्मिनो उपजित्वा निरुजन्ति ते सङ् उपसमो सुखो सदु तदागत भगवान बुद्ध की बाबा स्वतंत्र ग्रहांचा राम विस्तार दिनाचा राम विस्तार दिनाचा अशा प्रकारे या ठिकाणचा कार्यक्रम संपन्न झाला जाहीर करणे